आज मी तुम्हाला सांगणार आहे अजिंक्यतारा किल्ल्याचे गूढ रहस्य. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हा ऐतिहासिक किल्ला अभेद्य समजला जातो. पण या गडाच्या तटाखाली गुप्त बोगदा आणि एक गूढ खजिना दडला आहे, असे अनेक वर्षांपासून म्हटले जाते. इतिहास सांगतो की मुघलांनी आणि इंग्रजांनी अनेकदा हा गड जिंकण्याचा प्रयत्न केला, पण अजिंक्यताराचा एक गुप्त मार्ग त्यांना कधीच सापडला नाही. 1920मध्ये काही ब्रिटिश संशोधकांनी शोध घेतल्यानंतर त्यांना एक गुप्त पत्र सापडले, ज्यामध्ये लिहिले होते की अजिंक्यतारा गडाच्या भूमीत एक प्राचीन खजिना दडलेला आहे. स्थानिक लोक सांगतात की या खजिन्याचा शोध घेणाऱ्यांना अनोखे आवाज, अंधाऱ्या रात्री दिसणारी सावलीसारखी आकृती आणि गूढ गोष्टींचा अनुभव येतो. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला या रहस्याची माहिती आणि इतिहासातील रहस्य समजणार आहे. साताऱ्यातील अजिंक्यतारा किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या महत्त्वाच्या किल्ल्यांपैकी एक. हा किल्ला मजबूत, अभेद्य आणि अजिंक्य मानला जातो. पण या किल्ल्याच्या तटाखाली एक गूढ बोगदा आणि एक शापित खजिना दडला आहे, असे म्हटले जाते. किल्ल्याच्या तटबंदीखाली एका बोगद्याचे अस्तित्व असल्याचे काही जुने दस्तऐवज सांगतात. हा बोगदा थेट साताऱ्याच्या पायथ्याशी असलेल्या जंगलात जातो. मराठ्यांच्या काळात शत्रूपासून बचाव करण्यासाठी आणि गुप्त हालचालींसाठी हा बोगदा वापरला जायचा. पण इंग्रजांनी किल्ला ताब्यात घेतल्यानंतर हा बोगदा बंद केला गेला. 1920मध्ये ब्रिटिश संशोधक जॉर्ज विल्यम्स यांनी एक जुनी मराठकालीन पत्रे आणि नकाशे अभ्यासले. त्यातील एका पत्रात लिहिले होते, अजिंक्यतारा गडाच्या भूमीत एक प्राचीन खजिना दडला आहे, जो फक्त खऱ्या शूरवीरांना मिळू शकेल. यात पुढे असे लिहिले होते की हा खजिना घेतल्यास त्याचा शाप पडेल. स्थानिक लोक म्हणतात, रात्रीच्या वेळी गडावर विचित्र आवाज येतात. काही लोकांना सावल्या आणि अनोख्या आकृती दिसल्याचा दावा केला आहे. खजिन्याचा शोध घेणारे अनेक लोक अचानक गायब झाले किंवा त्यांचे विचित्र मृत्यू झाले. खजिना नक्की काय आहे यावर पुरातत्वतज्ज्ञ आणि इतिहासकारांच्या मते हा खजिना केवळ सोन्या चांदीचा नसून त्यात काही महत्त्वाचे युद्ध नकाशे, प्राचीन हत्यारे आणि मराठ्यांचे गुप्त दस्तऐवज असण्याची शक्यता आहे. खऱ्या खजिन्याचा शोध आता कोण लावणार? तर आजही काही इतिहास संशोधक आणि गडप्रेमी हा खजिना शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु अजूनही तो गडाच्या भूमीत कुठेतरी दडलेला आहे. तुम्ही काय विचार करता? खरोखरच हा गुप्त खजिना अजूनही गडाखाली आहे का, की ही फक्त एक आख्यायिका आहे? अशा गूढ गोष्टी आणि इतिहासातील रहस्य तुम्हाला अजून ऐकायचे आहेत का? कमेंट करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.